जय दरवाजावरती आपले सर्व
दादा कदम यांचा. दाही दिशांनी मिळून गावी सोहळ्याची थोरवी, दाही दिशांनी मिळून गावी सोहळ्याची थोरवी, तारे जगती कितीक मान्यवर जसे नभातील रवी. स्वागताच्या शब्दांनी व्हावा प्रारंभ या सोहळ्याचा, स्वागताच्या शब्दांनी व्हावा व्हावी लवी. आवाज कुणाचा? योगेश दादा आगे बढ़ो, योगेश दादा आगे बढ़ो.
कृपया पुन्हा आपण कोण करते काही समजत नाहीये. कृपया आपण सत्काराचा कार्यक्रम थांबवतोय. कृपया
ज्यांचा सत्कार झालेला असेल त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली व्हायचं आहे. जे लोक सत्कार करून झाले आहेत त्यांनी कृपया व्यासपीठावरून खाली व्हायचं आहे. आपण बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आपण सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे.
कृपया प्लीज राग घेऊ नका. आपण सगळ्यांना सर्वांना दादांचं स्वागत करायला, दादांचं गौरव करायला, अभिनंदन करायला वेळ मिळाला आहे.
हॅलो हॅलो.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्र मुजरा. हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, आपणा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय रामदासभाई कदम, आज मंडणगड तालुक्यामध्ये आयोजित आजच्या ह्या सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व शिवसैनिक, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि RPIमध्ये उपस्थित सर्व कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, मी इथे हॉलमध्ये एक मिनिट जरा, हॉलमध्ये उपस्थित असलेल्या शेवटच्या व्यक्तीला भेटेपर्यंत मी इथे निघणार नाही. मी प्रत्येकाला भेटणार आहे. त्यामुळे कोणीही घाई करू नका. योगेश दादा तुमचाच आहे आणि तुमचाच कायमचा राहणार आहे. बोलायला ह्याकरता आलं, मला माहिती आहे अजून काही मंडळींना बोलायचं होतं, परंतु आपण सर्व गेले 2 तास इथे वाट पाहत आहात. अजून प्रत्येकाचा सत्कार स्वीकारायला गेलो तर अजून 2 तास गेले असते, म्हणून मी अगोदर बोलून घेतो, मग प्रत्येक व्यक्तीला मी भेटणार आहे, कोणालाही भेटल्याशिवाय मी जाणार नाही. फक्त आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच म्हणेन की आज परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यभूमीला खऱ्या अर्थाने 49 वर्षानंतर पुन्हा एकदा शिवसेनेने न्याय दिला, महायुतीच्या सर्व नेत्यांनी न्याय दिला. मी आपल्या सर्वांच्या वतीने ह्या पवित्र भूमीमधून आपल्या सर्वांच्या वतीने सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी आपल्याला 49 वर्षानंतर हे मंत्रिपद दिलं. आणि बांधवांनो, ही गोष्ट लहान नाहीये. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं हे स्वराज्य, आज हे महाराष्ट्र राज्य, देशाला दिशा देणारं आपलं महाराष्ट्र राज्य, देशामध्ये सर्वाधिक आर्थिक महत्व असलेलं महाराष्ट्र राज्य, या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिपदी आज योगेश कदमला विराजमान केलं, ही अतिशय मोठी बाब आहे.
परंतु हे शक्य झालं कारण आपण सर्वांनी मला आमदार केलं, मला आपण सर्वांनी निवडून दिलं, म्हणून हे शक्य झालं. त्यासाठी आपल्या सर्वांसमोर नतमस्तक होतो, आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो. आज एकटा योगेश कदम मंत्री झालेला नाही, आज दापोली मतदारसंघामधला, मंडणगड तालुक्यामधला प्रत्येक नागरिक मंत्री झालेला आहे. आज तुम्ही सगळे मंत्री झालेला आहात, हे कदापि विसरून चालणार नाही. आज मी इथे उभा आहे, आपल्या सर्व बोलतोय, ते तुम्हा सर्वांच्यामुळे बोलतोय. आज मी इथे उभा आहे, हा सन्मान आज मी स्वीकारतोय. जरी सत्कार करणारे तुम्ही जरी असलात तरी सुद्धा हा सत्कार आणि सन्मान हा तुमच्या इथे असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा सन्मान आहे, हे विसरून चालणार नाही. आणि मी आयुष्यामध्ये कधीच विसरणार नाही. आणि योगायोग बघा, आपल्याकडे आलेली सगळी खाती, जरी राज्यमंत्री पद म्हणून ही खाती आलेली असली तरी सुद्धा ही सगळी खाती आपल्या कोकणाच्या विकासाकरता अतिशय महत्त्वाची खाती आहेत. नक्कीच या सगळ्या खात्यांच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघाला न्याय देईन. या सगळ्या खात्यांच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामधल्या प्रत्येक वस्तीला, प्रत्येक वाडीला, प्रत्येक गावाला योगेश कदम न्याय देईल हा शब्द आपल्या सर्वांना आज मी इथे देतोय. आणि काही चिंता करायचं कारण नाही. कदाचित काही विरोधकांना आता असं वाटत असेल की आता हा मंत्री झालाय, आता हा काय मतदारसंघात येणार नाही, आता हा काय आमच्या गावात येणार नाही, आता हा काय तालुक्यामध्ये जास्त थांबणार नाही. परंतु जरी मी महाराष्ट्रात फिरत असलो, मगाशी मी दापोलीत म्हटलंय, घार हिंडते आकाशी चित्त तिच्या पिलापाशी, तुम्ही सगळे माझे आहात. प्रत्येक गावावरती माझं लक्ष असणार आहे, प्रत्येक गावावरती माझं लक्ष असणार आहे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या संपर्कामध्ये मी कायमच असणार आहे. कितीही त्रास होऊ द्यात, सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना 22-22 तास जागून काम करायचे, त्याच जिद्दीने हा योगेश कदम देखील तुमची सेवा यापुढे देखील करत राहील हा शब्द आपल्या सर्वांना द्यायला आज मी इथे आलोय. अधिक वेळ मला घ्यायचा नाही, मला फक्त एवढंच सांगायचंय की आज आपण कुठल्याही म्हणजे आमदाराच्या वरच्या कुठल्याही पदावरती नसताना 2.5 वर्षामध्ये महायुतीच्या मार्फत आपण आपल्या मतदारसंघामध्ये 3,500 कोटीपेक्षा जास्त निधी आणला होता. अरे आता तर आपण मंत्री आहोत, राज्यमंत्री का होईना परंतु मंत्री आहोत. आता 5 वर्ष आपली सत्ता असणार आहे. आता कमीत कमी 5 ते 5,500 कोटीचं टार्गेट ठेवायचं आणि आपल्या मतदारसंघाला न्याय द्यायचा हा निश्चय घेऊन आपण आता उतरलेलो आहोत. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं, निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपल्या कोकणाला किंबहुना आपल्या मतदारसंघाला एक विकासाच्या दृष्टीने कायापलट करणारा एक अतिशय महत्त्वाचा प्रकल्प, ते म्हणजे आपल्या मंडणगड तालुक्याची MIDC. ही MIDC देखील लवकरच आपण त्याचं भूमिपूजन देखील करणार आहोत.
पुन्हा एकदा योगायोगाने आपल्या जिल्ह्यामध्ये सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून उद्योग मंत्रीपद आलंय. मागच्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जो हा विषय हाती घेतलाय, हा विषय पूर्ण होईपर्यंत नक्कीच पाठपुरावा आपण करत राहणार आहोत. अनेक विषय आहेत. मी मागे देखील म्हटलं होतं की आपल्या मंडणगड तालुक्यामधील दरवर्षी कमी होणारी लोकसंख्या, मंडणगड तालुक्यामधून दरवर्षी आपल्या इथलं होणारं तरुणांचं स्थलांतर अतिशय गंभीर बाब आहे. आणि म्हणून आपल्या शहराकडे गेलेला तरुण म्हणजे मुंबई, पुणा, ठाण्याला राहणारा आपला तरुण नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने पुन्हा आपल्या गावाकडे वळेल आणि हे स्वप्न पूर्ण होईपर्यंत योगेश कदम स्वस्थ बसणार नाही, हा शब्द आपला सर्वांना मी आज इथे देतोय. पण मगाशी म्हटलंय, आपल्या अनेक गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. आज आपल्या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं प्रलंबित आहेत, त्याकडे देखील आपण लक्ष देणार आहोत. आज जलसंधारणासारखं खातं आज हे शिवसेनेकडे आहे. लहान लहान बंधारे होणं गरजेचं आहे, ते आपण त्याच्यावरती माझं लक्ष असणार आहे. आरोग्य विभागाचं खातं प्रकाशजी आंबेडकर पुन्हा शिवसेनेकडेच हे मंत्रीपद आहे, ते देखील अतिशय महत्त्वाचं खातं आहे. आपलं ग्रामीण रुग्णालय यापुढे आपल्याला 50 खाटाचं नवीन रुग्णालय मंजूर करून घ्यायचं आहे, हे देखील स्वप्न मी पाहिलं, ते देखील आपण लवकरच मंजूर करून घेतोय. त्यानंतर पर्यटन क्षेत्राच्या दृष्टीने आपल्या कोकणाचा विकास झाला पाहिजे. पर्यटन क्षेत्र करत असताना पर्यटन मंत्री देखील आपल्या शिवसेनेचेच आहेत, या खात्यामार्फत आपल्या कोकणाला न्याय मिळवून देईल, आपल्या मतदारसंघाला न्याय मिळवून देईल. आणि आता आपला तुमचा हक्काचा दादा आता गृहराज्यमंत्री झालाय, परंतु ह्याचा नाही, पण आता बाबांनो आपण सगळ्यांनी जसं मंत्रीपद किंवा एखादं शासकीय पद आल्याच्या नंतर आपण जबाबदारीने वागतो, तसं मी मंत्री म्हणजे तुम्ही मंत्री, तुम्ही मंत्री म्हणजे तुम्ही पण सगळ्यांनी जबाबदारीने वागावं लागणार आणि वागायचं आहे, अशी माझी आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती आहे. नाहीतर माझा दादा मंत्री आहे, बघतोच तुला दाखवतो, फोनवरनच दाखवतो, माझा असं असं केलंस काय, थांब येऊन दाखवतो, माझं काय कोण बिघडणार, दादा माझा मंत्री आहे, असं करून चालणार नाही. आपण सर्व जबाबदार कार्यकर्ते आहोत आपण. आणि कारण शेवटी आज ह्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये ज्याला मंत्रीपद आलंय याचा अर्थ असा होतो की ह्या तालुक्यामध्ये टाचणी जरी पडली तरी सुद्धा आपले सगळे पत्रकार बांधव आहेत इथे उपस्थित आहेत, हे टाचणी पडल्याचा आवाज देखील महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. कारण आता इथे असणाऱ्या प्रत्येक गोष्टींवरती सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे आणि म्हणून आपण जबाबदारीने वागणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु अर्थातच माझ्या समोर ह्या मंत्रिपदामार्फत काम करत असताना दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला न्याय मिळवून द्यायचा, या महाराष्ट्राची सेवा करायची, त्यासोबतच महाराष्ट्रामध्ये माझी शिवसेना संघटना अजून मजबूत करायची, हे दोनच लक्ष माझ्या डोळ्यासमोर आता आहे.
जसं आपण आपल्या दापोली मतदारसंघामध्ये काम करत असताना आपण आपला पक्ष मजबूत केला आणि आपली संघटना वाढवली, आपली महायुती आपण मजबूत केली, त्या दृष्टिकोन तोच दृष्टिकोन ठेवून या मंत्रिपदाच्या मार्फत सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्ष आपण अजून मजबूत करणार, शिवसेना पक्ष आपण वाढवणार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भगवा झेंडा असाच महाराष्ट्रावरती कायम दौलत ठेवण्याची जबाबदारी तुमच्या खांद्यावरती आज सन्माननीय शिंदे साहेबांनी दिलेली आहे, ती आपण पार पाडत राहणार हा शब्द देखील आपण सर्वांना आज मी इथे देतोय. अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मला कल्पना आहे की आपण सर्व उत्साहामध्ये आहात, आपल्या सर्वांचा आनंद आता द्विगुणित झालेला आहे आणि म्हणून नक्कीच आपल्याला माझ्याकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करायचं काम हा योगेश कदम करेल. आणि मी सगळ्या सन्माननीय आयोजकांचे प्रतापजी असतील, आमचे लाखनजी असतील, आमचा विनोद असेल, आमचे तालुका कार्यकारिणी सगळे असेल, आदेशजी असतील, आमचे अनिलजी असतील, आमच्या लक्षीताई असतील, शिंदेताई असतील, आमची युवा सुद्धा चेतन असेल, त्यांची सगळी टीम असेल, युवती सेनेची टीम असेल, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. फक्त 2 दिवसामध्ये या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. सिद्धेश सर सगळ्यांचं मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतोय. भाजपचे सर्व कार्यकर्ते आज इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मनापासून मी आज आभार मानतोय. त्यांनी येऊन आपला सत्कार सन्मान केलाय. RPIचे सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार नक्कीच मी स्वीकारणार आहे, त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि जाता जाता एवढंच फक्त सांगेन की नक्कीच प्रत्येकाचा सत्कार सन्मान मी स्वीकारणार आहे, फक्त आभार प्रदर्शन होईल तोपर्यंत मी सत्कार स्वीकारणार नाही. प्रतापजी मला वाटतं आपण आभार मानावेत अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि अधिक वेळ न घेता ज्यांना मनोगत व्यक्त करता आलं नाही त्या सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु भाषणाच्या संधी आपल्याला अनेकच मिळणार आहेत. आता योगेश कदमाची तशी भाषणं कमी होतील, आता ह्या नेत्या मंडळींची तालुक्या तालुक्यात भाषणं तर जास्त होणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्वांना तेवढीच फक्त एक शेवटची विनंती करतो. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगेन की आपल्या सर्वांमधला हा समन्वय असाच आपण कायम ठेवायचा आहे. आणि प्रत्येक गावाकडे मी पुन्हा एकदा सांगतोय, मंत्री झाले म्हणून ह्याचा अर्थ असा होणार नाही की माझ्या तालुक्याकडे, माझ्या गावांकडे माझं दुर्लक्ष, तसं अजिबात होणार नाही. प्रत्येक गावाकडे माझं बारीक लक्ष असेल, प्रत्येक वस्तीवरती माझं बारीक लक्ष असेल, प्रत्येक कार्यकर्त्याच्या संपर्कामध्ये योगेश कदम कायम राहील. तुम्हाला वाऱ्यावरती मी सोडणार नाही हा शब्द मी आपल्या सर्वांना आज मी इथे देतोय. अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
भाजपचे तालुका अध्यक्ष आप्पा मोरे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दादांचं स्वागत करावं.
या ठिकाणी स्वागतासाठी आलेल्या लोकांची यादी आपण तयार केलेली आहे. थोडासा वेळ जाईल परंतु सगळ्यांना संधी मिळणार आहे, त्यामुळे मी नावं वाचतो, त्याप्रमाणे आपण एका एकाने यायचं आहे. कृपया कोणी गर्दी करू नये. या ठिकाणी दादा आपल्याला वेळ देणार आहेत आणि स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी स्वीकारला जाणार आहे. यानंतर प्रहार दिव्यांग संस्था मंडणगड या ठिकाणी मंडणगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं दादांचा या ठिकाणी सत्कार केला जात आहे. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले मंडणगड तालुका काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, मी त्यांना देखील विनंती करतो, मुस्कानभाई आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी दादांचं स्वागत करत आहेत. ज्यांची ज्यांची मी नावं घेतोय त्यांनी उपस्थित आहेत. उपविभागीय अधिकारी दापोली आणि तालुका कृषी अधिकारी मंडणगड अय्यरकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी मौजे कोनवली गावगाडी महिला मंडळ पनळी खुर्द या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी रांगेत उपस्थित राहायचं आहे.
महिला आघाडी कार्यकारिणी सावकाश सावकाश सत्कार करा. करा आपला फोटो काढता येईल. त्यांचा आम्हाला त्यांच्याकडे पण मुश्किल आहे. बांधकाम विभाग हा कुरुबुद्रुक ग्रामस्थ मंडळ तालुका स्टेजवर जास्त गोंधळ होतोय. ग्रामस्थांचं मंडळ तालुका शेती उद्योग केंद्राचे आपला फोटो सरपंच महोदय संघटना आहे. मी ग्रामविकास अधिकारी संघटना तुळशी कामतवाडी सरपंच महोदय संघटना तालुका मंडणगड तालुका शिवसैनिक संघटना आरोग्य विभाग मंडणगड, आरोग्य विभाग मंडणगड, पन्हाळी खुर्द, कोंबोली वाल्मिकनगर, दादा पियुषवाडी ग्रामपंचायत दादांचा सडे पहिले सडे सडे. नारगोली ग्रामस्थ, चला नारगोली. चव्हाण साहेब, पन्हाळी सुरू. एक एक होत्या आणि एक फोटो पाठवायचे. चालू साहेब, आपले लोकप्रिय नामदार योगेश कदम यांचं स्वागत आहे. पालवणी दत्तनगर आणि सर्व पंचक्रोशीच्या वतीनं स्वागत होत आहे. पालवणी देखील दादांना भरघोस असं मोठ्या संख्येने दादांना पालवणी मैदानावर मिळालं. पालवणीचे सर्व निष्ठावंत शिवसैनिकांचं मना पालवणी पालवणी पंचक्रोशी सर्व मिळाले. धन्यवाद सर्व शिवसैनिकांना. सावलीला सन्मान्य शिंगोणे यांच्या वतीनं स्वागत आहे. पोलीस पाटील संघटना, मंडणगड तालुका पोलीस पाटील संघटना.
प्रतिनिधी तालुकाध्यक्ष व सर्व राष्ट्र धार्मिक चंद्रकांत दादा खराडी पाटगाव धोंबडी गावातील सर्व ग्रामस्थ, धोंबडी गावातील सर्व ग्रामस्थ, धोंबडी ग्राम शिवसैनिक नगरसेवक प्रवीण चंद्रकांत सर्व पदाधिकारी मंडळाचे.
नाही, जनतेचे सर्वप्रथम मी आभार मानेन की एकत्र घ्यायचं का? या या. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मंडणगड तालुक्यामध्ये आलो होतो. अर्थातच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता, कार्यकर्त्यांचा आनंद हा द्विगुणित झाला आहे. एकंदरीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव असलेलं मंडणगड तालुका आणि ह्या तालुक्याला मला वाटतं 49 वर्षानंतर आज मंत्रिपद मिळालेलं आहे. ज्या व्यक्तीने, ज्या महामानवांनी भारताची घटना लिहिली, संविधान लिहिलं, अशा बाबासाहेब आंबेडकरांच्या तालुक्यामधून आम्ही येतो आणि मला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि संविधानामध्ये मंत्रिपदाला जे अधिकार आहेत त्या अधिकारानुसार नक्कीच त्या अधिकारांचा वापर करून आपल्या कोकणाचा विकास, माझ्या मतदारसंघाचा विकास आणि महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी मला सन्माननीय शिंदे साहेबांनी उपलब्ध करून दिली आहे. त्यासाठी त्यांचे देखील तमाम दापोलीकरांच्या वतीने, म्हणजे दापोली मतदारसंघामध्ये जनतेच्या वतीने मी आज सगळ्यांनी आभार मानलेत. आणि नक्कीच मतदारसंघामधील अनेक प्रश्न तर आहेतच, परंतु त्यासोबत कोकणाचे देखील अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत. त्यासोबत राज्यस्तरावरचे देखील अनेक प्रश्न कडे आम्ही लक्ष दिलं पाहिजे. तरुण आहे म्हटल्यानंतर आमच्याकडनं अपेक्षा जास्त आहेत, नक्कीच त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
शिंदे साहेबांनी आपल्याला शब्द दिला होता, पूर्ण केला, काय म्हणणार?
नक्कीच शिंदे साहेब त्यांचा शब्द पाळणारी व्यक्ती आहे आणि त्यांनी शब्द दिला होता म्हणून मी काही हट्ट धरला असातलाही कुठला भाग नाही. एकंदरीत कदाचित शिवसेनेमध्ये मी सर्वात तरुण आमदार आहे म्हणून त्यांनी कदाचित मला ही संधी दिलेली असावी, परंतु शिंदे साहेबांना माझ्याकडनं जे काम अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा 2 पावलं पुढे जाऊन नक्कीच मी काम करून दाखवेन.
पक्षाने दादा तरुण बदलते आहे, म्हणजे तरुणांकडे नेतृत्व देऊन जनतेच्या जास्त विकास कामं करायचं ठरवलं.
मला वाटतं हा कालांतराने होणारा नैसर्गिक बदलच आहे ना. आज मी तरुण आहे, 20 वर्षानंतर मी तरुण नसणार आहे, 20 वर्षानंतर 100% बदल होणारच आहे परत. मला वाटतं हे एक कालचक्र आहे, त्यानुसार कालचक्रानुसार आपल्याला वागावं लागतं, आपल्याला निर्णय घ्यावे लागतात आणि कदाचित त्या मानसिकतेमध्ये पक्षाने निर्णय घेतलेला असेल, परंतु तरुण म्हणून माझ्याकडनं ज्या कामाची अपेक्षा सन्माननीय शिंदे साहेबांना आहे नक्कीच मी पूर्ण करून दाखवेन.
दादा, कोस्टल वे अपूर्ण आहे आणि ब्ल्यू ग्रीन जो प्रोजेक्ट आहे त्याबद्दल.
नाही, कोस्टल हायवे अपूर्ण नाही आहे. अपूर्ण नाही म्हणजे कोस्टल हायवे आत्ता मंजूर झालेला आहे. पहिल्यांदा त्याच्यावरची जी 8 पुलं आहेत त्या पुलांना मंजुऱ्या दिलेल्या आहेत. आपला मंडणगड तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये बांकोट बागमंडलाचा पूल असेल, दाभोळ आपला केळशी खाडीवरचा पूल असेल, दाभोळ खाडीवरचा पूल असेल, या तिन्ही पुलांना मंजुरी मिळालेली आहे. त्याच्यापैकी 2 पुलांचे वर्कआउट झालेले आहेत. अशी 8 पुलं, रस्ता आहे, खाडीला क्रॉस करायला पुलच नसतील तर रस्ता करून उपयोग काय, म्हणून पुलांची कामं अगोदर मंजुरी करून दिलेली आहेत आणि त्यानंतर लगेचच कोस्टल हायवेच्या रस्त्याच्या कामाला देखील सुरुवात होणार आहे आणि ग्रीनफील्ड हायवेला अजून वेळ आहे.
कोकण ज्या विभागाच्या माध्यमातून दुर्लक्षित राहिलेले आहेत ते विभागाची खाती आज कोकणच्या वाट्याला आलेली आहे. तर आपलं त्यानुसार विजन काय राहणार?
नाही, महत्वाची खाती आहेत. आज गृह विभाग जरी शहरी माझ्याकडे जरी असलं तरी सुद्धा नक्कीच अन्य विभाग जे आहेत, महसूल असेल, ग्रामविकास असेल, अन्य 2 खाते ती देखील महत्वाची, अन्य नागरी पुरवठा देखील खातं महत्वाचं आहे. आणि खास करून शिवसेना पक्षाकडे महायुतीच्या मार्फत जी कॅबिनेट मंत्र्यांना जी खाती मिळालेली आहेत, पर्यटन असेल किंवा मग आरोग्य विभाग असेल, दोन्ही खाती देखील मला वाटतं कोकणाच्या विकासाकरता महत्वाची आहेत. खास करून पर्यटनाच्या मार्फत कोकणाला न्याय मिळेल नक्कीच असा प्रयत्न माझा असणार आहे. ओके,
स्थलांतर हा मंडणगड तालुक्यासाठी महत्वाचा प्रश्न आहे.
मोठा विषय आहे ना. मी निवडणूक लढत असताना म्हणजे मागच्या 2.5 वर्षाच्या महायुतीच्या कालावधीमध्ये देखील मी प्रयत्न करून आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये MIDC आपण आणलेली आहे. लवकरच सन्माननीय माझा प्रयत्न असेल राज्यातील सर्व प्रमुख नेते मंडणगड तालुक्यामध्ये यावेत आणि उदय सामंत साहेब असतील त्यांच्या प्रयत्नाने ती MIDC आपण आणतोय. नक्कीच त्याचं देखील भूमिपूजन लवकरच आपण करू, जेणेकरून MIDC मार्फत कंपन्या येतील आणि कंपन्यांमार्फत रोजगार येईल आणि आमचा जो तरुण गाव सोडून मुंबईच्या ठिकाणी नोकरीसाठी गेलाय तो पुन्हा गावाकडे वळेल.